हरतालिका सण हा आला सौभाग्याचा, पार्वतीप्रमाणे आयुष्यात येवो भगवान शंकर सगळ्यांच्या. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना हरतालिकेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयाला आपण हरतालिका तृतीया म्हणून साजरी करत असतो. हरतालिका तृतीया हा दिवस प्रत्येक स्त्रीचा आहे, कारण या दिवशी प्रत्येक स्त्री, मग ती कुमारिका असो किंवा सवासणी असो किंवा ब्रह्मचारिणी असो, तर या तिन्ही स्त्री आपल्याला भगवान शंकरांची उपासना करायची आहे. मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून कुमारिका व्रत करत असतात. मिळालेला जोडीदाराला दीर्घायुष्य मिळो म्हणून सवासणी व्रत वैकल्य करत असते, पूजा करत असते. आणि जी ब्रह्मचारिणी आहे तर ती भगवान शंकरांची उपासना म्हणून आपल्याला हरतालिका तृतीयाचे व्रत करायचे आहे. तर हरतालिका तृतीया हे सगळ्या व्रतामध्ये सगळ्यात श्रेष्ठ व्रत असं मानलं गेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये हरतालिका तृतीयाची नेमकी पूजा कशी करावी, अर्थात जर तुम्ही मंदिरात जाऊन जर करणार असाल तर तुम्हाला हा व्हिडिओ बघायची गरज नाही, कारण तिकडे सगळं असतं. पण तुम्ही हरतालिका तृतीयाची मांडणी, हरतालिका तृतीया हे व्रत तुम्ही तुमच्या घरातच करावं. तर ते कसं करावं, संकल्प कसा करावा, जर तुम्ही पहिल्यांदा करत असाल तर अर्थात संकल्प कसा करावा, भगवान शंकरांची सेवा कशी करावी, पूजा कशी करावी आणि आरती कशी करावी या संदर्भाचीच माहिती आपण आता बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता ही मांडणी कशी करायची, तर पूजा कशी करायची ते आपण बघूया. हरतालिका पूजेसाठी लागणारं सगळ्यात महत्त्वाचं सामान म्हणजे वाळू, कारण आपल्याला वाळूची शिवपिंड बनवायची असते. नंतर मग पाणी घेतलेलं आहे, दूध घेतलेलं आहे, तुम्ही पंचामृत घेऊ शकता. भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर अर्पण करण्यासाठी इथे कापसाचं वस्त्र, धोत्र्याचं फळफूल, विड्याची पानं घेतलेली आहेत, पांढरं फूल घेतलेलं आहे, 5 खारी, 5 सुपारी, 5 खोबरं, हळकुंड घेतलेलं आहे, दिव्यासाठी तेल घेतलेलं आहे, 5 फळे किंवा एक फळ तुम्ही 5 या पद्धतीने किंवा 5 प्रकारची फळेही तुम्ही घेऊ शकता. आणि देवीची ओटी भरण्यासाठी इथे ओटीचं सामान घेतलेलं आहे, जे तुम्हाला बाजारात मिळून. सगळ्यात महत्त्वाचं लागतं ते पत्री, तर तुम्हाला पत्री घ्यायची आहे. आता पत्रीमध्ये काय येतं तर अशोक, आवळी, दुर्वा, कदंब, कनर, ब्रह्मणी आणि आघाडा, बेलपान. सर्वप्रथम जिथे तुम्ही मांडणी करणार आहात ती जागा तुम्हाला स्वच्छ करून घ्यायची आहे. अर्थात पूजाही तुम्हाला सकाळीच मांडायची आहे. लवकरात लवकर पूजा मांडण्याचा प्रयत्न करा. सुरुवातीला तिथं मी पाट घेतलेला आहे, तर त्याच्यावर बघा मी पांढरं वस्त्र टाकलेलं आहे आणि दिवा लावून घेतलेला आहे. तर कुठलीही पूजा करणार आपल्याला आधी दीप प्रज्वलित करायचं असतं. तर श्रावणपासूनच सणाची जी सुरुवात होते ती खरं तर दिवाळीपर्यंत असते. दिवाळीनंतर असणारे ऋतू इतके सुंदर व उल्हासदायक असते व वसंत ऋतूंच्या आगमनापर्यंत प्रत्येक सण व दिवस हा एक नवीन पर्वणीत असते. भाद्रपद महिन्यातील येणाऱ्या हरतालिका व्रत वर्षा ऋतूत येते. वटसावित्री, मंगळागौर, हरतालिका हे महाराष्ट्रातील स्त्रियांच्या अतिशय आवडतीचा व्रत आहे. तर त्यातल्या त्यात हरतालिका व्रतेचे खास वैशिष्ट्य आहे. तर या व्रतेची देवता भगवान शिव आणि माता पार्वती आहे. पूर्वजन्मी सती पार्वतीने शंकराला वरले होते.
तिचा पती दक्ष प्रजापती याने एकदा यज्ञात शंकरांचा अपमान केला. तो सहन न होऊन पार्वती मातेने यज्ञकुंडात स्वतःला जाळून घेतले व नंतर ती हिमालयाची कन्या म्हणून पुन्हा जन्माला आली. पुन्हा उग्र तपस्या करून ती भगवान शंकरांची अर्धांगी झाली. अशी ही दृढनिश्चयी आणि स्वाभिमानी पतिव्रता आणि आर्य स्त्रियांचा महान आदर्श आहे. म्हणूनच तिची पूजा करून तिच्याजवळ पतीला उदंड आयुष्य व आरोग्य मागायचं असतं आणि स्वतःचं सौभाग्य अखंड राखण्यासाठी सुद्धा तिची प्रार्थना करायची असते. सर्वप्रथम जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं की मी दीप प्रज्वलन करून घेतलेला आहे, दिव्याची पूजा करून घेतलेली आहे. आपल्याला दिव्याला प्रार्थना करायची आहे. तुम्ही शुभम करोतीसुद्धा म्हणू शकता. दीप प्रज्वलन करून झाल्यावर सर्वप्रथम येतं तर ती पूजा गणपती बाप्पांची. तर आपल्याला आधी गणपती बाप्पांची पूजा करायची आहे आणि तुम्ही सुपारी स्वरूप गणपती बाप्पा घेतले तरी चालेल. आता बऱ्याच वेळा असे प्रश्न येतात की ताई, मांडणी कुठे करायची, तर ही मांडणी तुम्हाला देवघरात करायची आहे, तर देवाच्या समोर करायची आहे. नाही शक्य होत तर जिथे स्वच्छ जागा आहे तर तिथे तुम्हाला ही मांडणी करायची आहे. तर इथे मी गणपती बाप्पांची मूर्ती अभिषेक करत असताना तर ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः तर या मंत्राचा मंत्र जप तुम्हाला करायचा आहे आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. तर गणपती बाप्पांना तुम्हाला अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती तामणातून बाहेर काढायची आहे आणि गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचं आहे. जर तुमच्या घरात लाल फूल असेल तर ते अर्पण करावं आणि गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायचा आहे आणि नंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करावा. गणपती बाप्पांची आधी पूजा करून घ्यावी. गणपती बाप्पांना नैवेद्य अर्पण करत असताना त्याच्यामध्ये आपल्याला तुळशीचा वापर करायचा नाही आहे. तर नैवेद्य समर्पयामी असं म्हणून आणि गणपती बाप्पांना नैवेद्य अर्पण करावा. नंतर आपल्याला भगवान शंकरांची शिवपिंड तयार करायची आहे. तर बघा, तुमच्या घरात वाळूचीच आपल्याला शिवपिंड बनवायची आहे. बऱ्याच वेळा असे प्रश्न विचारले जातात की घरातली आहे जी भगवान शंकरांची शिवपिंड आहे तर त्याची पूजा केली तर चालेल का? तर हरतालिका व्रतेमध्ये वाळूची शिवपिंड बनवायची असते आणि काही ठिकाणी आपण मातीचीसुद्धा शिवलिंग बनवतो आणि त्याची पूजा करतो, ज्याला आपण पार्थिव शिवलिंग असं म्हणतो. आता जर तुम्ही दुसऱ्या देशात असाल आणि जर तुम्हाला माती मिळाली तर नक्कीच तुम्ही त्याची बनवावी, कारण शेवटी भाव महत्त्वाचा आहे. तुम्ही परमेश्वराला काय अर्पण करता याच्यापेक्षाही तुम्ही किती श्रद्धेने ते व्रत करता हे खूप महत्त्वाचं आहे. मग आता तुमच्या घरात जर घरातली जी तांब्याची शिवपिंड असेल तर ती तुम्ही घेऊ नका, मातीची शिवपिंड तयार करा. नाही तर मग तुम्ही वाळूची तरी केलीच पाहिजे. तर हे करून भगवान शंकरांची ही सगळी पूजा करत असताना आपल्याला उमा महेश्वर देवताभ्यो नमः या मंत्राचा मंत्रजप करावा आणि सर्वप्रथम जे काही आपण शिवपिंड बनवलेली आहे मग त्याच्यावर आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे, नंतर दुधाने करायचा आहे, परत पंचामृताने करायचा आहे आणि नंतर पाण्याने अभिषेक करायचा आहे. हे करत असताना आपल्याला उमा महेश्वर देवताभ्यो नमः.
कारण अर्थात आपण भगवान शंकर आणि माता पार्वतीची एकत्रित पूजा करत आहोत, म्हणून तुम्हाला या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे. स्त्रियांचे अनेक व्रतेमध्ये हरतालिका व्रत हे सगळ्यात श्रेष्ठ मानलं गेलं आहे. माता पार्वतीने हरतालिका व्रत आचरण करून
कठोर तपश्चर्या केली
आणि भगवान शंकरांची प्राप्ती केली. तर याचीच आठवण म्हणून व मनासारखा पती लाभावा आणि असलेला पती उदंड आयुष्य लाभावे म्हणून आपण हे व्रत करत असतो. कुमारिका, सौभाग्य, विधवा स्त्रिया हे व्रत करू शकतात. आता तुम्ही इथे बघितलं की मी कापसाचं वस्त्र भगवान शंकरांना अर्पण केलेलं आहे. त्याच्याबरोबर धोत्र्याचं फळ फूल मला मिळालेलं नाही आहे, तुम्ही अर्पण करायचं आहे. तर भगवान शंकरांना अर्पण करून झाल्यावर त्याच्यानंतर आता सखी आणि पार्वती यांची तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. बघा, तुम्ही वाळूची सुद्धा सखी आणि पार्वती तुम्ही तयार करू शकता. ज्या पद्धतीने आपण शिवपिंड बनवलेली आहे तशीच तुम्ही वाळूची पण बनवू शकता. पण माझ्याकडे ह्या दोन्हीही मूर्ती आहेत, सखी आणि पार्वती. तर मी बघा एक तांदळाची रास ठेवलेली आहे आणि त्याच्यावर मग मी हळद कुंकू अर्पण केलेलं आहे आणि सखी आणि पार्वती अशा दोन देव्या ठेवलेल्या आहेत. तुम्ही मातीची किंवा जे काही तुमच्याकडे वाळू असेल तर त्याचीसुद्धा बनवू शकता. भगवान शंकरांना भस्म अर्पण करून घेतलेला आहे. हरतालिकेच्या व्रतेमध्ये जसं वाळूला महत्त्व आहे त्याच्याबरोबर पत्रीलासुद्धा महत्त्व आहे. जी 5 झाडांची पाने, खरं तर 16 झाडांची पाने असतात, पण तुमच्याकडे जी उपलब्ध होतील तेवढ्या झाडांची किंवा तुम्हाला फळांची पाने आणून तुम्ही भगवान शंकरांना अर्पण करायचे आहेत. नंतर सखी आणि पार्वती यांची तुम्हाला पूजा करायची आहे. आता त्यांच्या मूर्तीवर अभिषेक नाही करू शकत, मग फक्त हळद कुंकू अक्षदा अर्पण करावे आणि त्यांना गजरा असेल किंवा फूल असेल तर ते अर्पण करावं. बऱ्याच वेळा असे प्रश्न येतात की ताई मासिक धर्माचे चौथा दिवस असल्यामुळे आम्ही पूजा करू शकतो का? तर बघा, काही घरात 4 दिवस पाळतात तर काही घरात 5 दिवस पाळतात. तुमच्याकडे जी पद्धत असेल ती करावी. तर इथे बघा सखी आणि पार्वतीची ओटी भरून घ्यायची आहे. आणि बऱ्याच वेळा असेही प्रश्न आले की ताई आम्हाला डॉक्टरनी औषधं घ्यायला लावली आहेत किंवा एवढं उपवास धरणं शक्य नाही, तर मग ताई आम्ही उपवास न धरता पूजा करू शकतो का? बघा, तुमच्या प्रकृतीला जर झेपत नसेल तर उपवास करू नका, फक्त तुम्ही पूजा केली तरी चालेल. पण या व्रतेचे असे नियम आहे ना की तुम्ही जर एकदा धरला तर तो परत मोडता येत नाही आणि जर तो चुकून मोडला तर तो धरता येत नाही. तुमच्याकडून जर चुकून मोडला असेल तर तुम्ही फक्त उपवास न धरता सेवा करू शकता. शेवटी तुमची भक्ती महत्त्वाची आहे. तर बघा, इथे मी 2 विड्याची पाने मिळून एक अशी 5 विड्याची पाने ठेवलेली आहेत आणि प्रत्येक विड्याच्या पानावर आपल्याला सगळ्यात आधी तर 1 रुपया ठेवायचा आहे, नंतर सुपारी ठेवायची आहे, खारीक ठेवायची आहे, खोबरं ठेवायचं आहे, हळकुंड ठेवायचं आहे. काही ठिकाणी 1-2 विड्याची पाने मिळूनच एकच विड्याचं पान घेतात. 1 रुपया, सुपारी, हळकुंड, खारीक आणि खोबरं या पद्धतीने ठेवलं जातं. तुमच्याकडे जर एक ठेवलं जात असेल किंवा 3 ठेवलं जात असेल तर तुम्ही तेच पद्धत करावी. आणि हे सगळं करून झाल्यावर तर या सगळ्या म्हणजे 5 विड्याची पानं, हळद कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायचं आहे. तर त्याचीसुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. 5 प्रकारचे फळे घेतले तरी चालेल किंवा एक फळ तुम्ही 5 ठेवलं तरी चालेल. आणि मी इथे बघा दूध ठेवलेलं आहे, तर याचा नैवेद्य आपल्याला भगवान शंकरांना आणि सखी पार्वतीला अर्पण करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला हरतालिकेची आरती करायची आहे. हरतालिकेची आरती करून झाल्यावर हरतालिकेची कथा वाचायला मात्र विसरू नका. तर आरती म्हणून दाखवते. तर बघा, कापूर आरती आपल्याला करायची आहे. तर देवी हरतालिके सखी पार्वती देवी अंबिके आरती तुझला मी ओवाळीते ज्ञानदीपकलिके जय देवी हरतालिके. रुद्र नर उमा नारी तस्मै तस्मै नमो नमः. रुद्र ब्रह्मा उमा वाणी तस्मै तस्मै नमो नमः. रुद्र विष्णू उमा लक्ष्मी तस्मै तस्मै नमो नमः. म्हणजेच रुद्र हे सूर्य आहे, उमा त्यांची प्रभा आहे. रुद्र हे फूल आहे, उमा त्यांचा सुगंध आहे. रुद्र यज्ञ आहे, उमा त्यांची देवी आहे. वास्तविक सृष्टीच्या मुळातच दोन तत्व आहे. भगवान शंकर कृपाळू, दयाळू, मायाळू, भक्तवत्सल, प्रेमळी आहे. त्यांनाच उमा महेश्वर असं म्हणतात. म्हणूनच हरतालिकेच्या दिवशी आपल्याला उमा महेश्वरांची पूजा करायची असते. ज्याप्रमाणे नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, देवांमध्ये विष्णुश्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगाश्रेष्ठ आहे, त्याप्रमाणेच हरतालिका व्रत हे सगळ्या व्रतांमध्ये सगळ्यात श्रेष्ठ व्रत मानलं गेलं आहे. म्हणूनच या व्रताने मनुष्य पापापासून मुक्ती होते, 7 जन्माचं पातक नाहीसं होतं, स्त्रियांचे सौभाग्य वाढते. या दिवशी उमा महेश्वरांची पूजा करावी व रात्री जागरण करावं. 11 वेळा शिवहर शंकर नमान शंकर शिवशंकर शंभो ह्याच पद्धतीने आपल्याला मांडणी करायची आहे. बघा, आपल्या महिलांचं असं असतं ना की आपण अगदी घरातलं सगळं कामे आवरून आणि छानपैकी नटून तटून आपण पूजा करायला जातो. पण हरतालिकेची पूजा लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दिवसभर ती पूजा केल्याचं समाधान मिळेल आणि आपल्या घरातही ती पूजा मांडणी होईल. तर ह्याच पद्धतीने आपल्याला हरतालिकेची पूजा करायची आहे. तर याची उत्तर पूजा कशी करावी हे आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर माझ्या सगळ्या स्त्रियांना, सगळ्या स्वामी भक्तांना, सगळ्या मैत्रिणींना हरतालिका तृतीयेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. प्रत्येक मुलीला मनासारखा जोडीदार मिळो, मिळालेला जोडीदाराला याला उदंड आयुष्य लाभो आणि आपल्याकडूनही भगवान शंकरांची उपासना हो. तर हीच भगवान शंकरांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.